किती दूर केला.
पार्टी कधी मग?
उद्या वय नाही का?
Happy birthday mummy.
Thank you,
Happy birthday mummy.
thank you. Ramakrishna Hari मंडळी.
नाही मंडळी, मी Trupti khande बोलते, तुम्हाला स्वागत करते.
तर मंडळी बस बस. रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी आज माझा वाढदिवस आहे आणि काल रात्रीच माझ्या हजबंडने मला खूप छान सरप्राईज दिलं होतं. लिटरली डायरेक्ट फटाके बिटाके उडवले होते, खूप छान वाटलं. Thank you Shubhu. तर आज बघूया आज दिवसभरात काय होतं. ए बोखा काय, तर मुलांचा असा आवाज चालत असतो. बघूया आज दिवसभर काय काय होतंय. आमची त्रिशू स्कूलला चालली, तिची अजिबात इच्छा नव्हती आज शाळेत जाण्याची. ती म्हणे मम्मा तुझा वाढदिवस आहे, मला घरीच थांबायचं आहे. पण म्हटलं बाई वाढदिवसाचा आणि स्कूलचा काही संबंध नाही, वाढदिवस आपण सायंकाळी करतो. तर मस्त स्कूलला जा, साडेतीनला आहे. त्यानंतर पण मी लोळत पडलेलीच दिसेल वाढदिवसासारखं. काही एवढी मॅच्युरिटी आली की इंटरेस्टच नाही राहिलं. उगा शुभूने काल खूप करून टाकलं ते अनएक्सपेक्टेड, खूप छान वाटलं तरी पण. सो गाईज सो गाईज मी आता कानाला झोपी लावलं आहे आणि माझं रूम आवरायचं सुद्धा पडलं आहे. आज माझा birthday, तर मला काहीच काम करू वाटत नाही. मला आज डोकं पण धुवायचं आहे, तर नुसतं आळस आलं आहे मला आज. अंघोळ झाली पण डोकं धुवायचं आहे, कारण मी खाली केंटच्या पाण्याने डोकं धुते. नुसतं आळस नुसतं आळस. birthday तर काहीच करायचं नाही. इतका नाटकीखोर मुलगा आहे हा, आतापर्यंत इतका कुणकुण रडत होता आणि आता व्हिडिओ लावला तर शांत होऊन गेला. मम्माचा birthday, मम्माला त्रास नाही द्यायचा. हे भगवान, birthday के दिन भी मेरे को शांती नहीं है. म्हणजे याचं आता म्हणणं आहे मला दुनियाभरचा कंटाळा आलाय. तो म्हणतो मला बाहेर घेऊन जाय, बाहेर दुनियाभरचं ऊन पडलंय, कशाला तुला बाहेर जायचं असतं, साधू बाबा आहे बाहेर जा. तर शुभू नाशिकला गेले ते त्यांच्या मित्रासोबत शॉपिंगसाठी आणि त्यामुळे तिकडून येतात सहा पाच वाजता निघाले होते ते. तर त्यांना जात करत एक दीड तास लागला असेल ट्रॅफिक वगैरे. तर नंतर त्यांना खूप जास्त टाईम झाला जेवणं वगैरे करत. तर ते बाराच्या पुढे आले डायरेक्ट. एक वाजता आम्ही इथे बाहेरच, चल बाहेर नाही जाऊ शकत कारण खूप ऊन आहे. जा तू फिरून ये, मी बघते तुझ्याकडे, जा फिरून ये जा. तर एक वाजता आम्ही इथे फटाके फोडले, केक कापला. असं मला छान सरप्राईज दिलं त्यांनी, म्हणजे अनएक्सपेक्टेड. मी त्यांना बोलली पण नव्हती असं काही करा. माझा फक्त एवढाच प्लॅन होता की आज जेवायला बाहेर घेऊन चला. तर आमचा कानू ना, त्याला सर्दी झालेली, खूप जास्त त्रास देतोय तो.
लोक माझ्याकडे पाहून हसत जात आहे. मला अजून डोकं धुवायचंय गाईज, पण आहे ना मम्मी पप्पा गावात गेलेले आहेत आणि ह्याला सांभाळायला कोणी नाही, तर मी बसली अशीच टाइमपास करत. कधी डोकं धुवावेल, कधी ते वाळेल. हॅलो गाईज, तर माझे आज डायरेक्ट सहा पार्सल रिसीव झालेले, अजून तीन यायचे बाकी आहेत. तर मी आता तुमच्यासमोर अनबॉक्सिंग करते birthdayच्या दिवशी, कारण याच्यात भरपूर माझे birthday गिफ्ट्सच आहेत आणि एक दोन पार्सल कानाचे आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय मागवलं आहे. तर मंडळी, आत्ताच मी डोकं धुतलंय, वाजले जवळपास एक दोन आणि आता मी पार्सल अनबॉक्सिंग करते तुमच्यासमोर. तर काल पण माझ्या बांगड्या आल्या होत्या, परवा पण बांगड्या आल्या होत्या, ते सर्व birthday गिफ्ट्सच होते माझे, पण लवकर आले पाच तारखेच्या आत, तर तेव्हाच अनबॉक्सिंग करून घेतले, मला दम पटत नाही. तर आता बाकीचे पार्सल अनबॉक्सिंग करते. तर मंडळी, हा मी कॉर्ड सेट मागवला आहे मला. हा खरं ऑरेंज कलरचा मागवला होता, पण येलो आला आहे. हे पहा, <laughs> नुसते पार्सल नुसते पार्सल. आणि हा मी टॉप मागवलाय मला, टी शर्ट टाईप आहे, येतो का नाही काय माहिती. काना काय बब्या, त्याला नुसतं बाहेर फिरायचंय बाई, एकदा बाहेर नेलं काय की बाहेरच जायला मागतो तो. तर गाईज, हे ना इंस्टाग्रामवर जे व्हिडिओ यायचे ना कुकिंगचे, तर त्याच्यावर आहे ना कायम हे भरपूर जणांकडे मी हे चमच पाहिले होते गोल्डन. तर माझी खूप कधीच इच्छा होती माझ्याकडे हे चमचे घ्यावे, तर मी घेतले ते, म्हणजे यांनाच सांगितलं मला घेऊन द्या ते. तर हे पहा, ते नाही का व्हिडिओमध्ये असतात. <laughs> पाहू मम्मी, हे छान आहे ना, असं व्हिडिओसाठी वापरायचं. मीठ टाकायचं आहे, साखर टाकायचं आहे, चार शेप आहे त्याला, हर्ट शेप आहे, असा वेगवेगळे शेप आहेत त्याला. भारी आहे ना, असे कलेक्शन लय आवडतं मला किचनचे. घ्या तुम्हाला माझ्याकडून. <laughs> तर आता आपण एक दोन तीन चौथं पार्सल अनबॉक्सिंग करतोय. तर याच्यात आहे ना मीच मागवले हे कानासाठी आहे ना ॲप्रॉन मागवले, जुने मी ताईला दिले आणि हे नवीन घेतले. आता हे अनबॉक्सिंग करू काय याच्यात. मला अनबॉक्सिंग करायचं बरं काय ते पण.
<laughs> घ्या माझ्याकडून तुम्हाला birthday gift. कपडे तुम्हीच वाट टाकता ना, घ्या मस्त टांगा आता नवीन कपडे आला. <laughs> तर मी
ते लहान होती तेव्हाच वापरायला पाहिजे, आता मोठी झाली ती पोरं.
अहो काय टी शर्ट पॅन्टी टांगायच्या ना, चांगले आहेत ना. तर मी हे माझं birthday gift मम्मीला देऊन टाकते. <laughs> उप-, उपयोगी वस्तू मागवायच्या, कसा उपयोगी पडता ना तो. लवलॅबचे वाईप्स. मला मेकअप धुवायचा सगळ्यात जास्त कंटाळा येतो रात्री, तर मुलांपेक्षा जास्त याचा वापर मीच करते. <laughs> तर एवढे असे पार्सल unboxing केलेत मी. पार्सलांपेक्षा त्यांच्या खोक्यांचा जास्त पसार आहे. मला सगळ्यात जास्त हे खूप जास्त आवडलं. तर आता मी ड्रेस पण घालून बघते थोडा वेळ, केस पाळल्यावर. आमच्या कानाने ॲप्रॉन लावून बघितलं, किती गोड दिसतोय माझं. अरे बापरे, एकावर एक लावलं. वाव, लय कपडे खराब होत होते आमचे, सारखे कपड्यांना डाग पडून जायचे. तीन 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 एक साथ लावून घेतले. तर मंडळी, हा ड्रेस घरात घालण्यासाठी बोलवला आहे मी रेग्युलर यूजला. माझ्या बहिणीकडे सेम असा होता आणि ती प्रत्येक वेळेस घालायची आणि तसाच्या तसा दिसायचा नवाच्या नवा. असं वाटायचं की हा आत्ताच मागवलेला ड्रेस आहे. तर फॅब्रिक असे त्याचं की कायम नवाच दिसतो तो, कितीही वापरा त्याचं मन भरून जाईल पण तो कापडही खराब होणार नाही आणि कलरही जाणार नाही, असा क्वालिटीचा होता. तो तिच्याकडूनच लिंक घेतली मी आणि मला पण हा ऑर्डर केला. ते नेमका बड्डेच्या दिवशी चालाय तो, तर म्हटलं आता कोरा कोराच घालू मस्त नाईट ड्रेस. नाईट ड्रेस नाही, कॉट सेट आहे.
तर मंडळी, मी आता एवढी कट्टर गृहिणी आणि मॅच्युअर झाली ना की घर उपयोगी वस्तू पण मला गिफ्ट वाटतात आणि मला ते गिफ्टसारखे हवे असतात. तर पुढच्या वर्षी मी यांच्याकडे ना पितळाचे भांडेच मागणार आहे गिफ्ट म्हणून, कारण मला खूप जास्त येड आहे भांड्यांचं.
तर मंडळी आता आम्ही छान रेडी झालो. याला असं वाटतं कुठं तरी जायचंच आहे, तयारी केली म्हणजे जायचंय. एक ऐक ऐक
नका ग, नका ग.
नको असं तोंड नाही दाबायचं त्रिशुताचं. जायचंय पहिले बाप्पा करायचं, पहिले बाप्पा बाप्पा करायचं बाप्पा. तर आमच्या बोख्याला वाटतं तयारी केली म्हणजे आम्हाला कुठेतरी भुरत जायचंय. तर आधी आपल्याला लग्न लायचंच पाय घेतलं बाप्पा उचलून. तर मी पण छान रेडी झाली बर्थडेसाठी. हा मला माझ्या ननंदने दिलेला ड्रेस आहे, birthday gift.
हम्म? ती म्हणते तर करामतच आहे.
तो आप लोग कुछ बोलना चाहेंगे? <laughs>
पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
कोणते पाहुणे? जेवण बनवलंय का पप्पा? तर पप्पा म्हणताय पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आमच्याकडे पाहुणे बी नाही, जेवण पण बनवलेलं नाही. आम्हीच आज बाहेर जाणार आहोत जेवणासाठी. ओ बाबा, काय बाप्पा चालू आहे रे भो, सगळा प्रसन्न बाप्पा गाणालाच होणार आहे आता.
हम्म.
लगेच लावून दिलं. हे काय अक्षदा बिक्षदा नाही. ओ बा, मम्मीने अक्षदा पा काय कडक बनवले.
तर मंडळी, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि आज आमच्याकडे तुळशीचं लग्न पण असतं. तर तुळशीच्या लग्नाच्या तयारीपासून तर तुळशीचं लग्न होईपर्यंत, फटाके वाजवण्यापर्यंत स्पेशल व्लॉग मी उद्या किंवा परवा टाकेल, तर तो पण नक्की चेक करा.
हा हा हे दोघांकडे देऊन टाकाय क्लिपला. ए रे, कानाला बी हात लावू दे, कानाला बी हात लावू दे. हा, धर. फक्त कुंकू नको लावू दे. हं, चला ओवाळा मला, ओवाळा. थांब, त्याला बी ओवाळू दे, त्याला लय हौस आहे ओवाळायची.
ती निरंजन पाडीतील.
तुझं ओवाळायचं नाही, फक्त अंगठीकडे लक्ष आहे विशाल. हं, बस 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 बस.
काय तुला तुला लावायचं ना, तुला लावायचं ना, तुला बाप्पा करायचं, तुला बाप्पा हा तुला कर.
एक बड्डे जास्त नका लावू, कपडे खराब करेल का तो बी.
थांब रे.
त्याला फक्त स्वतःच्या हाताने ओवाळायचं राहतं.
दे का अंगठी हरून टाकशील, अंगठी दे.
तर मंडळी, आता आम्ही चाललोय मंदिरात गावात आणि त्यानंतर जाणार आहोत जेवायला.
तसं मला ते.
आणि मम्मीचा हॅपी birthday.
Happy birthday.
तर आज आहे ना आमच्या वणी गावात पण मोठं तुळशी विवाह होणार आहे संताजी चौकात. तर दरवर्षी हे लोक आहेत ना खूप छान तुळशीचा विवाह करतात आणि जल्लोष असतो एकदम. पण आज आम्ही जाऊ नाही शकणार कारण आज आमची पार्टी आहे. मला खरंच खूप जायची इच्छा होती आणि एकदम असं तिथे बँड वगैरे सर्व्हिस एकदम जल्लोषात तयारी होती, पण मी आज जाऊ नाही शकली. नाही तर बड्डे नसताना मी नक्कीच गेली असती. मग काही नाही, आम्ही फक्त देवी आईचं दर्शन घेतलं आणि आता हॉटेलला जाण्यासाठी निघतोय. तर आता आम्ही हॉटेलला पोचलो आहे. हे आमच्या वणीच्या आउटसाईडला पारिजात नवीन बनवलेलं, मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. खूप जास्त छान हॉटेल आहे, त्यामुळे आम्ही रिपीट व्हिजिट दिली. आणि इथे पेस्ट्री वगैरेच कापली, कारण कालच केक कापला गेला होता आणि केक घरात आमच्या कोणीच खात नाही, तसाच पडतो, त्यामुळे छोट्या पेस्ट्रीज घेतल्या होत्या. त्यानंतर मस्त स्टार्टर जेवण, पोटभर आम्ही जेवण केलं आणि कानाचं मस्त असं चालू होतं केक खायचं काम, खाल्ला कमी आणि सांडलाच जास्त. तर मंडळी, मी उद्या वगैरे तुळशी विवाहाचा पण ब्लॉग टाकेल. इथे ॲड केलं असतं ना तर हा ब्लॉग जास्त मोठा झाला असता आणि तो पाहिला मग थोडासा असं बोर बोर वाटायला लागतो, त्यामुळे मी उद्या टाकेल. तर तो ब्लॉग पण नक्की बघा, मी त्याच्यात सगळं डिटेलमध्ये टाकणार आहे आम्ही कसा तुळशी विवाह साजरा केला. तर पहिल्यांदा आम्ही तेवढं जल्लोषात केला होता, त्यामुळे त्याचा स्पेशल ब्लॉग मी बनवणार आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.